वाढल्यात. मग ते सर्वसामान्य लोकांना करा, जर 6-5 माणसाच्या घरामध्ये असतील आणि 5 रिचार्ज करायचं म्हणले तर 5 रिचार्ज म्हणलं तरी 1750 रुपयामध्ये गव्हाचा एक कट्टा येतो आणि तो कट्टा जवळजवळ 2 महिने जातो. हा विषय निघाला, आम्ही सगळे मित्र हसलो, खूप हसलो या विषयावर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा विषय असा की आज सकाळी काय झालं, आम्ही 4-5 मित्र बसलो होतो एका ठिकाणी हॉटेलमध्ये चहा प्यायला. आणि मग चहा प्याता प्याता असाच विषय निघाला की मोबाईलचे रिचार्ज वाढलेत, किमती वाढल्यात. मग ते सर्वसामान्य लोकांना त्या खिशाला परवडत नाही आता, बाबा थोडंसं अवघड झाले आता. कारण एक रिचार्ज करायचा म्हणलं तर तो 350 रुपयाचा रिचार्ज करावा लागतो आणि 28 दिवस त्याची व्हॅलिडिटी. आता 350 रुपयाचा रिचार्ज. आता मग एक मित्र म्हणला की यायला आमच्या घरात तर 5-6 माणसं आहेत. आता विचार करा, जर 6-5 माणसाच्या घरामध्ये असतील आणि 5 रिचार्ज करायचं म्हणले तर 5 रिचार्ज म्हणलं तरी 1750 रुपये. आणि मग विषय निघाला की यायला 1750 रुपये महिन्याला लागतात. आणि ते महिन्याला म्हणजे महिन्याला सुद्धा नाही, फक्त 28 दिवस. तर मित्र तुम्हाला माहिती आहे, मित्रांच्या गप्पा निघाल्या कशा गमतीदार असतात. दुसरा एक मित्र म्हणाला की अरे मग 1750 मध्ये तर गव्हाचा कट्टा येईन एक. आणि मग विषय असा आला की जर 1750 रुपयामध्ये गव्हाचा एक कट्टा येतो आणि तो कट्टा जवळजवळ 2 महिने जातो. म्हणजे एक शेतकऱ्यांचा जर आपण विचार केला धान्याचा, तर गव्हाचा जो एक कट्टा आहे 50 किलोचा, हा 50 किलोचा जो कट्टा आहे हा 2 महिने जातो 1750 रुपयात आणि पूर्ण कुटुंब खातं आणि पोट भरून. आता रिचार्ज जरी आपण 350 रुपयाचा केला तरी मग ते आपण थोडं थोडं वापरतो. म्हणजे कसं की आता नको संध्याकाळी समजा एखाद्याला आवडीची मालिका बघायची असते, कोणाला क्रिकेट बघायचं असतं, मग तो जास्त बॅलन्स उडवत नाही, डाटा उडवत नाही, संध्याकाळी बघण्यासाठी ठेवतो, तो जपून जपून वापरतो. तसं हा जो 1750 रुपयाचा आपण जो एक कट्टा आणला गव्हाचा कट्टा, तो कट्टा पूर्ण कुटुंब खातंय आणि 2 महिने वापरते. म्हणजे 2 महिने तो कट्टा आपण बिनधास्त घरातले खाऊ शकतात. म्हणजे थोडक्यात 5 जणांचं जेवण 2 महिन्यासाठी भरपूर होते या एका कट्ट्यामध्ये. हा विषय निघाला, आम्ही सगळे मित्र हसलो, खूप हसलो या विषयावर. आणि खरंच मित्रांनो विचार करण्यासारखा विषय हा. जर पाहिलं तर आपण बारीकाईने विचार पाहिला तर एका गव्हाच्या कट्ट्यामध्ये एक कुटुंब पूर्ण महिनाभर चालतंय. आणि हे तर तुम्हाला जर विचार केला तर मग तेवढेच पैसे आपल्याला रिचार्जला लागतील. म्हणजे पाण्यापेक्षा म्हणजे खाण्यापेक्षा माणूस पाण्याला महत्त्व द्यायला लागलाय. आणि असाच विषय निघाला गमती गमतीमध्ये. तर मित्रांनो खरंच ही गोष्ट विचार करण्यासारखी. तुम्हालाही हा विषय जो आहे की हा तुम्हाला विषय तुमच्या मनाला पटतोय का नाही याच्यावर विचार करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.